नमस्कार मित्रांनो, tharala tar mag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की Priya जेव्हा तुरुंगातून सुटून घरी आली ना, तेव्हा सायलीने तिला आल्या पावली परतवलं. तिला अजिबात एंटरटेन केलं नाही. तिला सरळ सांगितलं की तू या घरात राहण्याचा हक्क गमावलायस, तू निघ. आणि तिला फरफटत दरवाजाच्या बाहेर काढलं. अहो फक्त दरवाजाच्याच नाही, गेटच्या सुद्धा बाहेर फेकून दिलं, सामानासकट. आणि कारण हे सगळं पॉसिबल झालं कारण तिला साथ होती सुभेदार कुटुंबियांची. पण इनकेस जर सुभेदार कुटुंबीय सोबत जर नसते ना, तरी सुद्धा सायलीला एकटीला हे जमलं असतं. आता प्रियाला घराबाहेर हकलल्यानंतरून सगळे जेव्हा घरात आले तेव्हा घरामध्ये चर्चा सुरू होती की बरं झालं आपण प्रियाला बाहेर काढलं ते. आणि मी म्हणजे कल्पना तर म्हणत असते की मी तिला माफच कधी करू नाही शकत, ती मुलगी जशी आहे तर मी तिला का माफ करावं. इव्हन तिचे स्वतःचे आई-बाबा जे आहेत त्यांना सुद्धा त्या गोष्टीचं वाईट वाटत असेल. म्हणजे तन्वी सापडल्यामुळे रविराज आणि प्रतिमांना तरी कुठे आनंद झालेला आहे. म्हणजे जी मुलगी स्वतःच्या आईच्या तब्येतीची हेळसांड करू शकते ती सासरच्यांना तर विष नक्कीच देऊ शकते ना. प्रताप म्हणतो खरं आहे तुझं, म्हणजे तन्वी जर सापडलीच नसती तर बरं झालं असतं. म्हणजे तिच्याबद्दल आपल्या मनात जे काही प्रेम आहे ना ते तसंच राहिलं असतं. लहानपणी ती किती गोड मुलगी होती तेवढंच लक्षात राहिलं असतं आपल्या. तितक्यात कल्पना म्हणते की एवढं सगळं बघून मला तर Ashwin चीच काळजी वाटते. त्याला त्याच्या बायकोचा खोटेपणा कसा पटवून द्यायचा हेच कळत नाहीये मला तर आता. यावर प्रताप म्हणतो की कल्पना, एखादी बेअक्कल माणूस जर असं वागला असता ना तर आपण सोडून दिलं असतं, पण Ashwin येतो, तो बेअक्कल नाहीये. त्याच्या बायकोच्या नादाने त्याचा मेंदू बंद होत चाललाय असं वाटायला लागलंय मला आता. अरे आई वडील सांगताय, भाऊ सांगताय, वहिनी सांगते, जग सांगताय, सगळे सांगताय, तरी त्याला पटतच नाहीये. त्याला किती ओरडून बोललो आपण की तरी सुद्धा त्याला ते पटत नाहीये. म्हणजे त्याला सांगताय सगळं की ती मुलगी चांगली नाहीये, तरी पण तो तिच्याच आहारी जातोय. तितक्यात आता अस्मिता म्हणते की मला एक भीती वाटते, पण आपण तन्वीला घराबाहेर काढलंय खरं, पण ती काहीही करून Ashwin ला गुंडाळणारच, त्याचा हात धरून आपल्या घरात शिरणारच. तर दुसरीकडे इकडे तन्वी म्हणजेच Priya आणि Ashwin दोघंही अन्नपूर्णा निवासच्या गेटच्या बाहेर बसलेले असतात. म्हणजे लिटरली ते तिथून जायला तयार नसतात, कारण ते जाऊन जाऊन जातील तरी कुठे. आणि Ashwin चं म्हणणं असतं हे माझं हक्काचं घर आहे, आपण इथेच जाऊयात, म्हणून ते त्या घराच्याच पायरीवर बसलेले असतात. आणि आता प्रियाला डास चावत असतात, त्यामुळे आता ती स्वतःला झाकण्याचा प्रयत्न करत असते, डास मारत असते. आणि आता शेवटी मनोमन म्हणते की इथे असं डासांना रक्त पाजत कधीपर्यंत बसायचंय मी, काय वेळ आली आहे माझ्यावर, काहीही करून या घरात शिरायलाच हवं. तितक्यात आता Priya Ashwin चा हात धरते आणि त्याला म्हणते, Ashwin चल प्लीज, तू तुझा राग सोड आता. ते कसेही वागले तरी ते तुझे आई बाबा आहेत, अरे आपण परत प्रयत्न करूयात, ते नक्की आपल्याला आत घेतील, चल. तितक्यात आता Ashwin म्हणतो नाही तन्वी, हे बघ मला त्यांच्याशी बोलायची आता अजिबात इच्छा होत नाहीये, इच्छाच राहिलेली नाही. हे बघ तू त्यांचं निर्दय वागणं आज बघतेस, मी ते रोज बघतोय तू जेलमध्ये गेल्यापासून. ते खूप उर्मट माणसं आहेत. अगं तू जेलमध्ये तिकडे शिक्षा भोगत होती आणि ही माणसं इकडे हसत होती, खिदळत होती. अगं खूप म्हणजे त्यांचा त्यांचा आनंद साजरा करत होती, त्यांना काही फरक पडत नव्हता. तितक्यात Priya म्हणते की अरे मग असू देत ना, हे बघ असंही माझ्यामुळे माझी माणसं दुखती झालेली मला चालणारच नाहीत.
मला माझ्या माणसांना बदलायचं नाही Ashwin. हे बघ, असंही मी खूप वर्ष माझ्या आईवडिलांपासून लांब राहिले आणि इतक्या दिवसात एकत्र आलेल्या कुटुंबाची किंमत काय असते हे तुला कळत नाहीये का Ashwin? तितक्यात Ashwin म्हणतो, अगं पण त्याला तुझी किंमतच नाहीये त्याचं काय? तितक्यात आता Priya म्हणते, अरे मग काय करायचंय दुसरं आपण? हे बघ, एकतर त्यांचं एवढं मोठं घर सोडून आपल्याला या चिखलात झोपायचंय का आता, आणि डासांमध्ये झोपायचंय का आता? सांग बरं मला. आता घरामध्ये जी चर्चा चाललेली असते त्यामध्ये सायली म्हणते, आपण तसं होऊच द्यायचं नाही. आता अर्जुन म्हणतो की हो, असंही Ashwin तिला या घरात परत आणूच शकणार नाही, मग Ashwin ला सांगून सांगून परत काय करणार आहे ती? यावर अस्मिता म्हणते, अरे ती स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी कुठल्याही थराला जाऊ शकते, कुठल्याही टोकाला जाऊ शकते. मी आतापर्यंत तुम्हाला एक गोष्ट सांगितली नव्हती, पण मी आज सांगते. तितक्यात अर्जुन म्हणतो की पण काय, पण काय, तू काय सांगितलं नव्हतंस आम्हाला, बोल ना, काय झालंय? तितक्यात आता कल्पना पण म्हणते, अस्मिता आता बोल, उगाच आमच्या डोक्यामध्ये भुंगा नको. तितक्यात आता अस्मिता म्हणते की चोर ओटीच्या दिवशी जे तेल सांडलेलं होतं ना, ते तन्वीने सांडलेलं होतं, मी त्यावरून पडावी आणि सायलीवर त्याचा आळ यावा असा तिचा प्लॅन होता, असं सांगून अस्मिता मान खाली घालते आणि आता सगळेजण खूप संतापतात. यावर आता अर्जुन म्हणतो, व्हॉट? तितक्यात अस्मिता म्हणते की हो. आता प्रताप म्हणतो की म्हणजे सायलीला तोंड घशी पाडण्यासाठी तन्वी तुझ्या बाळाच्या जीवावर उठली? यावर आता अस्मिता म्हणते की हो, हे खरंय. पण मग सावरासावर करत म्हणाली की त्या तेलावर मी नाही, सायली पडेल असं तिला वाटलं होतं. तेल तिने स्वतःने ओतून ठेवलेलं होतं याची पण तिने कबुली दिली. यावर आता सायली म्हणते की किती बिंडोक मुलगी आहे ही, मधुभाऊंनी हिच्यावर काय संस्कार केले आणि ही कशी वागतेय. दुसरीकडे बाहेर बसलेल्या तन्वीला म्हणजेच प्रियाला आता काहीतरी सुचतं आणि ती म्हणते, Ashwin, Ashwin एवढं मोठं घर असताना, ज्यांचं घर मोठं असतं ना त्यांचं घर सुद्धा तितकंच मोठं असतं, चला आपल्याला आत घेतील ती लोकं, चल बरं. यावर आता Ashwin म्हणतो, आतच जायचंय ना किंवा घरातच जायचंय ना, मग एक मार्ग आहे. दादाने जो मार्ग वापरला होता तोच. अर्जुन आणि सायलीला घरातल्यांनी आत घेतलं नव्हतं तेव्हा ते गार्डनमध्ये तंबू बांधून राहिले होते, पण म्हणून नाईलाजाने त्यांना घरातल्यांनी आत घेतलं होतं. आपण पण तेच करायचं. म्हणजे आता ते भूतकाळात जातात आणि भूतकाळात आता त्यांना आठवतं सायली आणि अर्जुनने गार्डनमध्ये साड्यांपासून तंबू बनवला होता. ओके, सो आता Ashwin ला काहीतरी सुचतं आणि Ashwin म्हणतो की आपण पण आता तेच करायचं. आता ते दोघंही गेटमध्ये शिरतात, म्हणजे गेट ओपन करतात आणि गार्डनमध्ये जातात आणि ते पण तंबू बांधण्याच्या तयारीला लागतात. खरं तर हे खूप मॅड साऊंड करतं, पण आता ठीक आहे, आपण बघूयात काय होतं पुढे ते. तर मित्रांनो, आता होतं असं की दुसरीकडे घरामध्ये जी चर्चा चाललेली असते सायलीसोबत, तिथे विमल म्हणते की नाहीतर काय, देव करो आणि अस्मिताताईंच्या बाळावरती त्या तन्वीची नजर कधीच नको पडो. यावर अर्जुन म्हणतो की त्या तन्वीला तिच्या प्रत्येक कर्माची शिक्षा नक्की मिळेल. यावर आता कल्पना म्हणते की मला आत्ताच्या आत्ता तिला जाब विचारायचा आहे की अस्मिताच्या बाबतीमध्ये तिची अशी वागायची हिंमत झालीच कशी, हेच तिला मला आता खडसावून विचारायचंय. यावर आता सायली म्हणते की थांबा आहे, तुम्ही बसून घ्या बरं. कल्पना म्हणते अगं पण, तेव्हा सायली म्हणते की नाही, तुम्ही कुठेही जाणार नाहीये, तुम्ही बसा बरं आधी, मी सांगते ना बसा म्हणून. यावर आता प्रताप म्हणतो कल्पना बस, बसून घे. आता कल्पना बसून घेते आणि म्हणते अगं सायली, तिने तन्वीने साधं हिच्या बाळाचा पण विचार नाही केला अस्मिताच्या, मग आपण का गप्प बसायचं? यावर आता सायली म्हणते, आई मला सांगा या घराच्या किल्ल्या कोणाकडे आहेत? यावर कल्पना म्हणते, हा काय प्रश्न आहे, तुझ्याकडे आहेत त्या किल्ल्या. तेव्हा सायली आता उत्तर देते की आणि त्या फक्त किल्ल्याच नाही आहेत, पूर्ण आजींनी खूप विश्वासाने सोपवलेली जबाबदारी आहे ती, आणि मी तीच जबाबदारी पार पाडते असं समजा. यावर प्रताप म्हणतो, म्हणजे मला कळलं नाही. तेव्हा आता सायली म्हणते, म्हणजे बाबा प्रियाने इतके गुन्हे केले आहेत ना की ते कागदावर नोंदवता येणार नाही, म्हणून आपण सगळेच जर तिचा विचार करू तर या घराचं वातावरण खराब नाही होणार का? तिचा विचार करून आपल्याला या घराचं वातावरण खराब का बरं करायचंय? आणि तिला जाब तरी आपण कशा कशाचा विचारणार आहोत, आणि तिच्यामुळे आपण स्वतःला त्रास करून घ्यायचा आहे का? यात अस्मिता म्हणते की तुमचं मात्र खरंय, हे मात्र खरंच तुम्ही बरोबर बोलताय. म्हणजे मी तन्वीबद्दल तुम्हाला आणखीन काय काय सांगू, कारण मीच तुम्हाला सांगायची, म्हणजे मीच तन्वीबद्दल तुम्हाला भरपूर गोष्टी सांगू शकते, पण मला सांगायच्या नाही. यावर आता अर्जुन म्हणतो की तिचे कारनामे आपल्याला ऐकायचे नाहीये, त्यामुळे नको. यावर आता सायली पण म्हणते की आई तुम्ही काय म्हणालात आता मघाशी, Priya आपल्या घराला लागलेली वाळवी आहे, मग आपण वाळवीच्या बाबतीत काय करतो? वाळवीवर चिडून ती आपल्याच घरात का आली असा त्रास करून घेतो का आपण? नाही ना, आपण तिच्यावर ठोस उपाय करतो आणि तिचा नायनाट करतो, म्हणजे कायमचा विसरून जातो तिला. तिच्याबद्दल तर आपण कधी बोलतही नाही. आपण सगळ्यांनी प्रियाच्या बाबतीत तेच करायचंय. यावर आता कल्पना म्हणते, पण हे मला जमेल का हे मला नाही माहिती. प्रताप म्हणतो की जमायलाच हवं कल्पना, कारण सायली बरोबर बोलतीये. आता यावर सायली म्हणते की आई, जिच्यावर या घराची जबाबदारी आहे त्या घरची मोठी सून म्हणून, या घरची मॅनेजर म्हणून मी तुम्हाला सांगतेय. यावर अर्जुन म्हणतो, आहा CEO, manager नाही, या घराची तू CEO आहेस. तेव्हा सायली म्हणते की हो, CEO म्हणून मी तुम्हाला सांगते की आजपासून या घरात प्रियाचा विषय बंद. प्रियाचा विचार करून या घराचा आनंद मी घालवत बसणार नाहीये आणि तुम्हालाही घालवू देणार नाहीये. ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे तो दिवसही लवकरच येईल जेव्हा Ashwin भाऊजी आपल्या घरी परत येतील, कारण तोपर्यंत प्रियाचं खरं रूप कळलेलं असेलच. हा, पण तोपर्यंत प्रत्येक दिवस आपला हसत खेळत आणि आनंदात घालवायचा आहे आपण. आता सायलीच्या अशा बोलण्याने, सायलीच्या अशा वक्तव्याने प्रत्येकाच्या त्या घरामध्ये प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक समाधान उमटलेलं असतं. तर दुसरीकडे सगळे जेव्हा आपापल्या खोलीत जातात, म्हणजे आता सायली अर्जुन जेव्हा आपापल्या खोलीत जातात तेव्हा सायली काहीतरी सांगते अर्जुनला, म्हणजे त्यांचा आता नॉर्मल डिस्कशन होत असतो रात्रीच्या वेळेस. तर सायली काहीतरी करत असते आणि लगेच अर्जुनला म्हणते की आहो, मी नवरात्रीच्या खरेदीसाठी उद्या बाजारात जाणार आहे, तुमच्यासाठी काय आणायचं असेल तर सांगा, आणि हो तुम्ही जर माझ्याबरोबर येणार असाल तर मला तसंही सांगा, म्हणजे तुम्हाला वेळ असेल तेव्हा जाऊ आपण, हो ना? बरं मी काय म्हणते आता, असं म्हणत सायली कपाटात कपडे रचत असते आणि कपडे रचून झाल्यानंतरून अर्जुनसोबत बोलत असते सायली, आणि अर्जुन मात्र सायलीकडे एकटक बघत असतो. तेव्हा आता सायली म्हणते की काय असे काय बघताय? त्यात आता अर्जुन जागचा उठतो आणि म्हणतो की सायली 2.0 मी भरपूर वेळा पाहिली, पण आज जी मी या घराची CEO बघितली ना तिला तोडच नव्हती. <laughs> बस ये.
ती म्हणजे मम्मा मला सांगायची आधी की जेव्हा कोणाचीही वाईट नजर आपल्या घरावर पडते ना तर तू वाघीण होतेस, आणि आज ती वाघीण मी बघितली सुद्धा. म्हणजे तू तन्वीला तर असं जुमानत नाहीसच, म्हणजे तू तन्वीला येऊ दिलंच नाही घरी, पण घरात सगळ्यांना ऑर्डर सोडलीस की कोणी तिचा विचार सुद्धा करणार नाही. तितक्यात आता सायली म्हणते की आपल्या माणसांसाठी कधी कधी हा सूर लावावा लागतो, आणि तुम्हाला पण मी शांतपणे काही सांगितलं तर तुम्ही तरी कुठे ऐकता. यावर आता अर्जुन म्हणतो, ओ मॅडम तुम्ही शांततेने सांगा, ओरडून सांगा, मी तुमचं सगळं ऐकून घेतो, हां मला काही बोलायचं नाही. हां पण खरंच या घरात आज सगळेच हसले. जर तू आता त्यांना अधिकाराने सांगितलं नसतं ना तर आतापर्यंत ते सगळे तन्वीच्या विचारातच राहिले असते. तेव्हा आता सायली म्हणते की मी वर्षानुवर्ष तिचं हे वागणं सहन करत आले आणि शिवाय तिच्या सगळ्या चुका पण माफ करत आले. माहिती का तुम्हाला का? कारण मला जरी तिच्या चुका दिसत असल्या ना तरी ती काही माझ्या माणसांच्या खूप जवळची होती. माहेरी असताना मधुभाऊंचा तिच्यामध्ये खूप जीव होता. मग इथे आल्यानंतरून ती पूर्णाजींचा जीव की प्राण झाली होती. आईबाबा पण तिच्यावर खूप प्रेम करतात, कारण ती रविराज काका आणि प्रतिमा आत्यांची मुलगी आहे म्हणून मी तिला माफ करत राहिले. आणि जोपर्यंत ती सगळ्यांची लाडकी तन्वी होती तोपर्यंतच ती माझ्या रागापासून वाचली. कारण जर मी तिला काही बोलले असते ना तर माझी माणसं दुखावली गेली असते, आणि नेमकं तेच तिचं सुरक्षा कवच बनलं. पण आता तिचं खरं रूप सगळ्यांना कळलंय. आता तिला फक्त एक चूक करू दे बस, नाही ना तिला आयुष्यभराचा धडा शिकवला मी तर बघाच. आणि ती जर शहाणी असेल ना तर आपल्या घराकडे वळूनही बघणार नाही. सायली आणि अर्जुनचं त्यांच्या खोलीमध्ये बोलणं सुरू असतं. तर दुसरीकडे आता सुमन तिच्या घरी जेव्हा तिच्या खोलीमध्ये असते तिथे विचार करत बसलेली असते. ती आता विचार करत असते, खूप अस्वस्थ असते ती सुमन. रागराज घरी नसतो, सो आता तो घरी का नाहीये आणि घरी एवढा उशीर का होतोय त्याला यायला, याच्या विचारात ती पडलेली असते. आणि आता सुमन म्हणते की हे नक्कीच त्या नागराजलाच भेटायला गेलेले असणार आहे. का वागतायत हे असं, यांना कळत का नाहीये, आणि यांची चूक एवढी घोडचूक होणार यांना कळत का नाहीये? यांच्याशी म्हणजे मला नीट धीर धरून किंवा असं हिंमत करून बोलावंच लागेल. दुसरा तिसरा कोणी नसून नागराजच असतो. आता नागराज तिकडनं भस्कन येतो आणि म्हणतो, काय गं एकटी एकटी काय बसली आहेस पुतळ्यासारखी, जा पाणी घेऊन ये माझ्यासाठी. तेवढ्यात आता सुमन जागेवरून उठते आणि घाबरलेली असते ती खूप. ती म्हणते हो हो आणते. आता सुमन जाऊ लागते. तितक्यात आता ती परत मागे वळून नागराजला म्हणते, अहो मी काय म्हणते, नाही म्हणजे तुम्ही चिडू नका, पण मी तुम्हाला अगदी साधं विचारते, असं अगदी ती अडखळत बोलत असते. ती म्हणते की मला फक्त एवढं सांगा की तुम्ही त्या शिखरेसोबत अजूनही एवढी जवळची मैत्री का ठेवली आहे? अहो तो माणूस एखादं घर उद्ध्वस्त करू शकतो आणि ते घर आपलं नको ना असायला. इतक्यात आता नागराज तिच्या जवळ येऊ लागतो सुमनच्या आणि सुमन घाबरते. तो म्हणतो की सुमन, हे बघ, माणसाला जेवढी अक्कल असते तेवढंच त्याने बोलावं, कळलं? इतक्यात आता सुमन त्याचा हात आपल्या हातात घेते. आता सुमनच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती म्हणते की तुमची बायको म्हणून माझा एवढाही अधिकार नाही आहे का हो? प्लीज फक्त माझं एवढा ऐका ना. शिखरेसोबत परत आता काहीच संबंध ठेवू नका. म्हणजे आतापर्यंत जे झालं ते झालं, तुम्ही मागचं सगळं विसरून जा आणि मी पण विसरून जाईन, आपण सगळं विसरून जाऊयात ना. आता असं त्यांचं चाललेलं असतं. तर दुसरीकडे आता काय होतं की दुसरीकडे आता होतं काय की अर्जुन त्याच्या खोलीतून बाहेर आलेला असतो. खोलीतूनच काय, तो अख्ख्या घरातून बाहेर पडलेला असतो. आणि म्हणजे बाहेर पडायचं असतं म्हणजे थोडक्यात होतं काय की तो गार्डनमध्ये येतो, त्याला कोणाशी तरी फोनवर बोलायचं असतं, त्याचा फोन चाललेला असतो आणि तो फोनवर म्हणतो की अरे हॅलो, तुला आवाज येत नाही आहे का माझा, बोलशील का काही? तो म्हणतो की अरे यार, सुरुवातीला एकतर फोन उचलत नव्हता, फोन उचल ना यार, असं त्याचं स्टार्टिंगला चाललेलं असतं. आणि आता तो म्हणतो की तुला आवाज येत नाही आहे का? आता नंतर त्याचा कॉल आहे ना, आवाज येत नाही त्यामुळे कट होऊन जातो. आता नंतर अर्जुन परत फोन लावतो आणि म्हणतो अरे यार फोन उचल ना चैत्या, फोन का नाही उचलत आहे? तितक्यात आता चैतन्य काही फोन उचलत नसतो. अर्जुन म्हणतो हा पण ना काही खरं नाही. तितक्यात आता अर्जुनचं लक्ष समोर जातं गार्डनकडे आणि अर्जुन बघतो तर तिथे तंबू टाकून आता तन्वी म्हणजेच Priya आणि तो जो Ashwin आहे ते झोपलेले असतात. तेव्हा आता अर्जुन म्हणतो वाव कॉपी कॅट्स, मी आणि सायली आम्ही दोघांनी टेंट बांधला होता म्हणून यांनीही केलं वाटतं. यांना काय वाटलं असेल, यांना सुद्धा मम्मा डॅड पटकन आतमध्ये घेतील, बट ब्रो असं काहीच होणार नाही. <laughs> आता तितक्यात सायली तिथे येते आणि सायली म्हणते अहो तुम्ही इथे काय करताय? तितक्यात आता अर्जुन म्हणतो की अगं सिनेमा बघतोय, ते पण विदाऊट तिकीट, आणि हो तू सुद्धा आता. एवढ्यात आता सायली म्हणते कोणता सिनेमा? अर्जुन म्हणतो की बघ तू पण बघ, ते बघ तिकडे काय चाललंय ते. तेव्हा आता सायली बघते आणि ती सुद्धा थक्क होऊन जाते. सायली म्हणते की बापरे, हे तुम्हाला आठवतंय ना लग्नानंतरून माझ्या छोटंसं घर बनवलं होतं आपण बाहेर. तेवढ्यात आता त्या दोघांनाही आठवतं आणि मला तर असं वाटतं की हे आपल्यासारखंच करण्याचा प्रयत्न करतायत. तितक्यात आता अर्जुन म्हणतो हो एक्झॅक्टली बायको, ते आपल्याला कॉपी करतायत. घर बांधलं होतंस घर आणि हा टेंट आहे. <laughs> आता त्या घरामध्ये तू सोबत होतीस म्हणून ती जागासुद्धा मखमलसारखी सॉफ्ट वाटत होती मला. तेवढ्यात आता सायली म्हणते की आणि माझ्यासाठी तुमच्या हाताची उशी झाली होती, पण Priya काय करणार, तिला तर सतत तक्रारीच करायला आवडतं, तिचं काय होणार आहे? एखाद्या आलिशान घरात सुद्धा काय नाहीये, समोरच्याला छळून छळून बोर करेल. आता समोर त्यांना जी Priya दिसत असते ना तिला खूप डास चावत असतात आणि तेच बघत बघत हे दोघं बोलत असतात. सायली पुढे म्हणते की आणि या अशा तंबूमध्ये ते किती आणि किती दिवस आणि कसे राहणार आहे काय माहिती. तेव्हा आता अर्जुन हसतो आणि म्हणतो की बघ ना अजून पण ती डास मारते. तितक्यात आता सायली म्हणते अहो मारणारच, अहो आश्रमात सुद्धा तिचे खूप नखरे असायचे, म्हणजे मला मऊ गादीच हवी, फॅन अगदी फास्टच असायला हवा, पूर्ण काळोख करायचा, कोणाशी बोलायचं नाही.
असं सगळं करून करून आम्हाला ती नकोसं करून सोडायची. आणि अशी मुलगी अशा परिस्थितीला करणार आहे, त्यापेक्षा नाही, ती एका दिवसाच्या वरती नाहीच टिकणार इथे. दुसरीकडे आता तिथे तंबूमध्ये बसलेली जी Priya आहे ती मनोमन विचार करत असते आता की बिंडोक बेअक्कल गाढव, याला स्वतःच्या आईबापाला कन्व्हिन्स नाही करता आलं की आम्हाला घरात घ्या, आणि इथे मस्त घोरत पडलेला आहे आणि मला सुद्धा इथे मातीत राहावं लागतं याच्यामुळे. डोक्यात ना भुसा भरलेला आहे या सगळ्यांच्या. आता तन्वीची खूप चिडचिड होत असते, म्हणजे प्रियाची खूप चिडलेली असते ती Priya. मग आता ती काय करते, आपल्या हाताची बुक्की जोरात आता ती Ashwin ला मारते आणि इकडून sayali आणि अर्जुन बघत असतात. त्या दोघांनाही संताप येतो की ही अशी बिचाराला झोपेतून का उठवते. तितक्यात आता Ashwin दचकून उठतो. Ashwin म्हणतो की बापरे, काय गं, काय झालं, वाट काय काय झालं, तू अशी का हे करतेस? तिथे अरे डास तो तुझ्या पाठीवर बसलेला होता, अरे तुला चावला असता तर तू उगाच आजारी वगैरे पडला असतास, मलेरिया डेंग्यू काही पण झालं असतं, म्हणून मारला. आता स्वतःच्या संतापावर कंट्रोल करत Priya असं बोलते. तिथं Ashwin म्हणतो हां हां बरोबर आहे बरोबर आहे, ठीक आहे चल, अगं तू पण अशी ओढणी घे ना, अशी अंगावर ओढणी घे आणि झोपून राहा, नाही चावणार मच्छर, ओके. आता Ashwin म्हणतो की चल चल ठीक आहे झोप चल, असं म्हणत आता Ashwin झोपून जातो. आणि इकडे प्रियाला आणखीन संताप येतो. प्रियाची खूप हेळसांड होत असते. Priya मनोमन विचार करत असते की हा चक्क परत झोपला आणि माझ्या कानाजवळ इथे डास गाणी म्हणतायत, त्यावर आता मी काय डान्स करू का? तिची खूप चिडचिड होत असते. तितक्यात आता sayali इकडे म्हणते तुम्ही बघितलं ना, ही ना स्वतःच्या स्वार्थासाठी कोणालाही छळू शकते. Ashwin भाऊजींना कसं उठवलं बघितलं ना, आता मी सरळ करून येते हिला. तितक्यात अर्जुन म्हणतो नाही नाही नाही, तिथे जाऊ नकोस, जाऊ दे, त्यांच्यात पडू नकोस तू आता. तितक्यात sayali म्हणते अहो पण ती सगळा राग Ashwin भाऊजींवर काढत राहणार. तितक्यात आता अर्जुन म्हणतो की काढू दे, Ashwin बद्दल स्वतःला वाईट वाटतंय, पण या खड्ड्यात ना तो स्वतःहून पडलेला आहे. अगं आपण सगळे त्याला सांगत होतो, समजवत होतो, पण नाही ऐकेल कोण. वेळ तो बावळट आहे, स्वतःचे डोळे कान मेंदू सगळं बंद करून तो तिच्या मागे पळालेला आहे. आता जोपर्यंत तो एका मोठ्या खड्ड्यात पडत नाही, ना तोपर्यंत त्याला अक्कलच येणार नाही असं वाटतंय मला तर. म्हणजे अर्जुन सुद्धा खूप संताप व्यक्त करत असतो. पण पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की आता प्रतिमा समोर आहे ना, प्रतिमाच्या घरी ते दोघं गेलेले असतात आणि प्रतिमा समोर Priya ना पेट्रोल ओतत असते. Priya तिचं रौद्ररूप दाखवत असते. म्हणजे तिला कोणी घाबरत नाही ही गोष्ट मान्य आहे, पण ती खूप संताप करत असते कारण तिला कोणीच घरात घेत नसतं. आता प्रतिमाला तिथेच सांगून दाखवून घाबरवण्याचा प्रयत्न करत असते कारण प्रतिमाला आगीची भीती वाटते. तितक्यात आता प्रतिमाच्या पाय पडत असतो तो कोण, Ashwin. Ashwin प्रतिमाच्या पाय पडत पडत तिला सांगत असतो की प्रतिमा आत्या प्लीज, हे बघ मी तुझ्या पाया पडतो, प्लीज हे सगळं थांबव, हे बघ तिच्या चुकीची एवढी मोठी शिक्षा नको देऊ तिला. आता ही जी Priya असते ती स्वतःच्या अंगावर ओतून घेत असते, काय पेट्रोल किंवा काहीतरी असतं, डिझेल की पेट्रोल व्हॉटएव्हर जे असेल ते, सो ती तिच्या अंगावर ओतून घेत असते आणि Ashwin ला असं वाटतं की स्वतःला पेटवून घेईल. तेव्हा प्रतिमाला हे सगळं बघून त्रास होत असतो, तिला आगीचा त्रास होतो म्हणून. आणि एकीकडे इथे आता जी सुमन आहे ती सुद्धा नको नको म्हणत असते आणि Ashwin त्यांचे हातपाय जोडून सांगत असतो, प्रतिमा आता प्लीज तिला थांबव, प्लीज घरात घे, नाहीतर ती स्वतःचं काहीतरी करून घेईल आणि तिला जर काही झालं तर मी ते सहन करू नाही शकणार, असं आता Ashwin सांगत असतो. तितक्यात आता खाली ओतलेल्या पेट्रोलवर आता आगपेटी पेटवून, आकाडी पेटवून ही जी आहे Priya जी आहे ती खाली आकाडी टाकून देते आणि आग लागते तिथे. आता प्रियाला आग तर नाही लागत, पण सगळेजण खूप घाबरून जातात, सुमन आणि प्रतिमा. इतक्यात नागराज पण घाबरतो की हिने स्वतःला पेटवून घ्यायला नको. तर दुसरीकडे अर्जुन विचार करत असतो त्याच्या घरी की प्रियाने ते आठवणींचं गाठोडं जर कुठे लपवलं असेल तर I think तिच्या रूममध्ये असेल, मी तिथे जाऊन बघायला हवं. तितक्यात आता अर्जुन लगेच तन्वीच्या रूममध्ये जातो, म्हणजेच प्रियाच्या रूममध्ये जातो आणि ते गाठोडं शोधू लागतो, ज्यामध्ये सायलीच्या लहानपणाच्या गोष्टी असतात. आता अर्जुन सगळीकडे शोधतो. अर्जुन तिकडे असताना, अर्जुन तिच्या खोलीत शोधत असताना सायली इथे येते स्वतःच्या खोलीत आणि बघू लागते की आणि म्हणजे अर्जुन तिला तिथे समोर दिसत नाही. ती म्हणते की हा हे कुठे गेले. तर इकडे आता अर्जुन विचार करत असतो की गाठोडा ती कुठे कुठे ठेवू शकते, मला तर समजतच नाही. आता सायली फोन लावू लागते अर्जुनला की कुठे गेला म्हणून, आणि आता अर्जुन म्हणतो की हा एकच ड्रॉवर असेल का आणि ही चाबी. तितक्यात आता अर्जुन जो असतो तो इथे प्रियाची जी रूम आहे तिथे त्याला एक चाबी सापडते आणि एक कबड ओपन करतो आणि त्या कबडमध्ये आता त्याला गाठोडं सापडतं. तो एक गाठोडा आता तो ओपन करतो. Priya तन्वीचं गाठोडं असतं, म्हणजे सायलीचं असतं ॲक्च्युली. सो आता तन्वीने ते लपवलं असं अर्जुनला वाटत असतं, म्हणजे प्रियाने ते लपवले असं त्याला वाटत असतं. तो म्हणतो की तिच्या रूममध्ये असेल. सो तितक्यात आता त्याला एक चाबी सापडते आणि एक गाठोडंसुद्धा सापडतं. पण सायली जेव्हा फोन करते तेव्हा अर्जुनच्या फोनचा आवाज तिच्या आसपास येत असतो, त्यामुळे ज्या दिशेने आवाज येतो त्या दिशेने सायली जाऊ लागते आणि तिकडेच नेमका अर्जुन असतो. आता अर्जुन प्रियाच्या रूममध्ये काय करतोय हा सगळ्यात मोठा प्रश्न पडतो. आता सायलीने जर त्याला बघितलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊन जाईल, त्यामुळे आता काय होतं ते आपल्याला पुढे समजेल. तितक्यात आता अर्जुन जेव्हा गाठोडं ओपन करतो तेव्हा तितक्यात त्याला एक फोटो सापडतो, लहानपणीचा वाटतं असं मला वाटतं. सो आता हाच मोठा प्रश्न आहे की सायलीने जर त्याला परत रंगे हात पकडलं की तू माझ्या लहानपणीच्या आठवणी का शोधतोयस, मग परत भांडणं होतील, कारण सायलीला तिचा भूतकाळ आठवायचाच नाहीये ना आई बाबा आठवायचे. सो आता असं सगळं होणार आहे. पुढचा भाग आणखीन रंजक असणार आहे, कारण गाठोड्यात नक्की काय असेल हे आपल्याला समजणार आहे. सो मित्रांनो, पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे थोडक्यात तुम्हाला आपल्या व्हिडिओजचे डेली व्हिडिओजचे अपडेट्स कळत राहतील. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.